आम्ही हॉटेलमध्ये आलो. कोणती थाळी मागवली तुम्ही?
आज सुरमई थाळी.
सुरमई थाळी. साहेबांना सुरमई खूप आवडते. मी जास्त करून नॉनव्हेज खात नाही, व्हेजच पसंत आहे मला. पण साहेब आता नॉनव्हेज थाळी घेत आहेत. तर आता बघूया थाळीमध्ये काय काय येत आहे. नॉनव्हेजमध्ये काय नाटक असतात माहिती आहे का? थाळी यायला ना खूप वेळ लागतो आणि तो वेळ जो वाट बघण्याचा असतो ना, तो एवढा कंटाळवाणा असतो. बरोबर ना?
बरोबर
हा, बरोबर म्हणतायत, बरोबर.
बरोबर. पोटात कावळे ओरडायला लागले आणि भूक लागली असंख्य.
हा, भूक लागलेली असते.
स्वतः मात्र सागरे संगीत सगळे व्यवस्थित चालू, टाइम टू टाइम.
काय नाही खाल्लंय हो म्हणताय का?
मग
तुम्हाला का तोंड बांधलेलं, तुम्ही असं खाऊन यायचं ना येताना.
अरे मला वाटलं फक्त बँकेतच द्या.
काय झालं, साहेब कसे खाऊन येत नाही घरातून, असे उपाशी बाहेर पडतात. आणि मग भूक लागली की मग भूक लागली ना की मग हे करतात, अरे मला भूक लागली भूक लागली. पण आता ते त्यांनी नॉनव्हेज घेतलंय, आता नॉनव्हेजला तर वेळ लागतो ना.
घे.
मला आलं नॉनव्हेज.
रस्ता रस्ता आणला बघ.
हे बघा साहेबांची थाळी बघा, आमच्या सुरमई थाळी आहे. वा हो, सुरमई बघा किती मोठी आहे ना. ही सुकट दिले, ही काकडी दिले, हा रस्सा दिलाय. सुरमई बघा किती मोठी आहे ना, मस्त.
होते ना.
आता आम्ही हे शेअरिंग करणार आहोत,
रस्ता पण दिला त्यांनी.
कारण एवढं कसं जात नाही ना, एवढं जेवण जात नाही दुपारच्या वेळी. आणि थोडं आम्ही कसं नाश्ता घरी करून आलोय ना. साहेबांच्या बघा तोंडाला असं पाणी सुटलंय. चला शेअरिंग करूया. चला या मंडळी जेवायला. मस्त खा, स्वस्त राहा. सुरुवात केली बघा त्यांनी. अहो घ्या आधी सुरमई वगैरे, ते मला द्यायचं ना.
घे ना तुला जाऊ दे ना, का करू तुला पाहिजे घे. तुझं सुकट वगैरे तुला पाहिजे ना,
नाही जास्त तुझंच आहे ना, मी एवढं तर खाणार नाही. घ्या सगळं, हे सेम आहे रस्ता तुमचा.
तुला जेवढं खायचं तेवढं घे. हा,
चपात्या घ्या सगळ्या.
सकाळी तुझे दोन.
आणि तुझ्या किती आहेत?
दोन.
मला एकच पाहिजे.
मग घे मग.
एक घ्या काढून, हे घ्या. आणि सुरमई घ्या,
घे ते पाहिजे ते.
काकडी घ्या, घ्या सगळं. एवढी नकोय मला सुरमई. बघू. हा बस झाली.
घे ग.
घ्या हो तुम्ही, मला आवडते ना.
तुला सुकट पाहिजे म्हणून तुला दिले.
दिले म्हणजे केवढीशी आहे ती, ते देतातच.
मग माझं केवढं पाहिजे तुला?
सुरमई मला सुरमई ना नुसती खायला आवडते. प्रभादेवी मधलं ना हे प्रसिद्ध हॉटेल आहे नॉनव्हेजसाठी. खूप गर्दी असते संध्याकाळी, खूप गर्दी असते. आता आम्ही दुपारी आलोय म्हणून बसायला तरी भेटलं. Non veg special hotel. पापलेट खूप छान आहे. नाही सॉरी, सुरमई खूप छान आहे. सुरमई हा रस्सा मला एवढा नाही जाणार, भात तर आम्ही शेअरिंग करणार आहोत आणि रस्सा तर त्यांना दिलाय. कसं आहे हो? मस्त आहे ना?
या मंडळी जेवायला.
हा
मंडळी या जेवायला.
साहेब जेवायला बोलवतात, या सर्वांनी.
मला पोटात टाळोळी सण नाही होत.
त्यांना भूक लागली सहन नाही होत, जेवतायत पटापट पटापट. चला मी जेवते. या मंडळी जेवायला. नॉनव्हेज बुधवार, नॉनव्हेजचा दिवस. मस्त खा, स्वस्त राहा.
तिथे बघताना नाही काढत आपल्याला.
साहेब बघा नेहमीप्रमाणे हळूहळू चाललंय त्यांचं. आणि नॉनव्हेज थाळी खूप मोठी ना, जड जाते आम्हाला. शेअरिंग केलंय तरी पण जड जातं अन्न आम्हाला हे. माझं झालंय पूर्ण थाळी रिकामी केली मी. जर हल्ली हल्ली खाल्लो मोरे साजना.
नहीं दिए, दोनों को भी नहीं दिए. आठ पाव, आठ पाव. सोलकढी नाही दिली त्यांना, विसरला कसा काय सोलकढी विसरला.